गणेशोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात जरी साजरा होत असला तरी चर्चा फक्त मुंबई पुण्यातल्या गणेशोत्सव मंडळाचीच होते. पण विदर्भातही तेवढ्याच उत्साहात आणि वेगळ्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा होतो. Chandrapur मधील अशाच एका अनोख्या मंडळाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. Chandrapurcha Raja अशी ओळख असलेल्या जटपुरा युवक गणेश मंडळाच्या मंडपात बाप्पाच्या दर्शनासाठी पहिल्या दिवसापासूनच रांगा लागल्या आहेत. यंदा या मंडळाचे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. या गणेश मंडपाच्या बाह्य भागात राजस्थानी कलाकारांनी साकारलेली भव्य स्वागत कमान असून आतल्या भागात शिशमहल साकारण्यात आलाय. मनोहरी, रत्नजडित व विविध आयुक्तांनी युक्त अशी एकवीस फुटी महाकाय मूर्ती गणेश भक्तांचे लक्ष वेधून घेते. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे गणेशोत्सव काळात दर दिवशी ही मूर्ती नव्या रूपात दर्शन देत असते. विशेष म्हणजे सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने बाप्पाला गणेश भक्तांनी एकवीस किलो चांदी अर्पण केली आहे. दिवस रात्र या मूर्तीच्या दर्शनासाठी गणेश भक्तांच्या रांगा लागल्या असून दर्शन घेण्यासाठी दूरवरून गणेश भक्त मंडपात येत असतात. जटपुरा युवक गणेश मंडळाच्या वतीने वर्षभर विविध सेवाभावी व सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून जनसेवा करत असतात.
Chandrapurच्या राजाचं पन्नासवं वर्ष आहे. सुवर्ण महोत्सव वर्ष साजरा करीत आहे आम्ही आणि कार्यकर्त्याचा अथक परिश्रम गेल्या तीन महिन्यापासून सतत या म- हे मंडळ राबत आहे आणि यावर्षी नवीन काहीतरी अ, भक्तांना दाखवू या इच्छेपोटी आणि पन्नास वर्ष चांगलं अ, Chandrapurच्या इतिहासामध्ये अ, म्हणजे साजरं करावं या इच्छेपोटी आम्ही खूप चांगलं असं हे शिशमहल तयार केलेलं आहे. राजस्थानी भव्य गेट असा तयार केलेला आहे आणि बाप्पांचं विशेष रूप आणि सुंदर रूप यामध्ये आणखी भर अ, बाप्पांना एक एकवीस किलो चांदी भक्तांच्या सहकार्यातून आम्ही अर्पित केलेली आहे. चांदीचे दात, चांदीचा हात आणि चांदीचे पाय आणि चांदीचा मूषक हे यावर्षीचं आकर्षण आकर्षणाचं केंद्र आहे.
Saamanaचे असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.